नमस्कार, मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बांधवांनो, आपण सकाळी जे 2 तास अगोदर एक व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की त्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जी माती होती ती माती वाहून गेली आहे आणि त्यापेक्षाही जास्त पाणी या ठिकाणी वाढलेलं आहे. पुर्णा नदीला महापूर आलेला आहे. पुर्णा आणि केळणा या दोन्ही नद्यांमधून अतिशय वेगाने पाणी या पुर्णा नदीच्या पात्रामध्ये समाविष्ट होत आहे. आपण बघू शकता की पुर्णा नदीच्या पुलाला सुद्धा काही क्षणामध्ये पाणी लागू शकतं असा अंदाज या ठिकाणी नागरिक व्यक्त करीत आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी नागरिकांनी या पुराचा पाणी पाहण्यासाठी किती गर्दी केलेली आहे. पुर्णा नदीचा हा पूल अतिशय भरलेला आहे. हे पाणी पाहण्यासाठी दोन्ही बाजूला पूर्णा नदीच्या नागरिक उपस्थित आहे. बांधवांनो, सिल्लोड, भोकरदन, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड या गावामध्ये, या तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने पूर्णा नदी पात्रामध्ये अतिशय वेगाने पाणी आले आहे. महापूर या ठिकाणी या पूर्णा नदीच्या पात्रामध्ये आलेला आहे. आपण बघू शकता काही क्षणामध्ये हा उघडा असणारा मुरुमसुद्धा झाकून जाईल अशी स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्णा नदीकाठच्या सर्व गावकऱ्यांना सूचित करू इच्छितो की प्रशासनाने इशारा दिलेला आहे की पुढील काही 24 तासामध्ये आणखी भरपूर ढगफुटी सदृश्य पाऊस जाफराबाद तालुक्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होऊ शकतो. त्या अनुषंगाने सर्वांनी काळजी घ्यावी, आपली जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवावी, हीच विनंती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना करतो. त्या ठिकाणी आपण बघू शकता की नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. पूर्णा नदीने अतिशय रौद्र रूप धारण केलेलं आहे. त्याचं हे चित्रण मी तुम्हाला आता या ठिकाणी लाईव्ह दाखवत आहे. आपण बघू शकता की ज्या पद्धतीनं पूर्णा नदीचं पाणी या पात्रातून वाहत आहे, खरंच पूर्णा नदीला आलेला हा या महिन्याभरातला तिसरा महापूर आहे. खालील सर्व धरणं ही ओव्हरफ्लो झालेली आहेत. याच पूर्णा नदीवर असलेलं देऊळगाव राजा तालुक्यामध्ये खडकपूर्णा हा प्रकल्प असून त्यानंतर याच नदीवर येलदरी हे परभणी जिल्ह्यामध्ये खूप मोठं धरण आहे, ते सुद्धा ओव्हरफ्लो झालेलं आहे. बांधवांनो, नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावं, नागरिकांनी सतर्क राहावं हीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. आणि पुढील अपडेट देण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.